अध्यक्ष महोदय, या प्रस्तावाला विरोध करायला मी उभा आहे आणि शिंदेताई, या प्रस्तावाला विरोध मी यासाठी करतोय कारण मराठीत एक चांगली म्हण आहे, चोराच्या उलट्या बोंबा. आणि हा प्रस्ताव म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा, दुसरं काय नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, एक एक वाक्यावर एक एक वाक्यावर आपण दाखवू शकतो अध्यक्ष महोदय. आता मी सगळ्या वेळेला त्यांचं नाव घेणार नाही कारण ते योग्य पण नाही, कारण मला त्यांच्याबद्दल खूप आपुलकी आहे, प्रेम आहे, सद्भाव आहे, त्यांच्या परिवाराशी आहे. पण त्यांनी कौनसी माँ कौनसी माँ की चिंता करते है असं प्रधानमंत्र्यांबद्दल बोलल्यामुळे, कारण तुम्ही त्यांच्या योजना सांगितलं. अध्यक्ष महोदय, मी फक्त त्यांना उत्तर देत नाही पण सांगतोय, या देशामध्ये सात कोटी अशा आमच्या माता होत्या की ज्यांच्या डोळ्यातना लाकडावर आणि कोळशावर जेवण करताना अश्रू येत होते. त्या सात कोटी माझ्या मातांना त्या ठिकाणी उज्ज्वला घास पोचवला, त्या आमच्या माता आहेत. अध्यक्ष महोदय, बारा कोटी अशा देशातल्या माता आहेत की ज्यांना माझ्या माता भगिनींना शौचालयाला बाहेर जायला लागत होतं, त्यांचं दुःख यांना नाही अध्यक्ष महोदय. आणि त्या बारा कोटी ज्या माता माझ्या भगिनी आहेत त्यांच्या घरामध्ये शौचालय केलं, त्या आमच्या माता आहेत. अध्यक्ष महोदय, केवळ तेवढंच नाही, ज्या आमच्या माता भगिनींना यांचं सरकार, शिंदेताईंच्या पक्षाचं सरकार साठ वर्ष होतं, साठ वर्ष सरकार असताना माझ्या त्या माता भगिनींना बँकेमध्ये एंट्री पण नव्हती, फायनान्शियल इन्क्लुझिव्हनेस पण नव्हता, तिला चेकबुक पण दिला नाही, कारण ती गरीब होती. गरीबाला विचारते कोण? मतं आमची पक्की आहेत, मग गरीब मातेचं आम्हाला काय करायचंय? म्हणून यांच्या साठ वर्षामध्ये अकरा कोटी फक्त मातांचे बँक अकाउंट फायनान्शियल इन्क्लुजन झालं. ते केवळ दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये ते अकरा कोटी कुठे, आणि आता पस्तीस कोटी माता भगिनींचं त्या ठिकाणी फायनान्शियल इन्क्लुजन जनधन अकाउंट त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय पोचले. त्या आमच्या माता आहेत अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आमच्या माता कुठल्या आहेत की ज्यांच्या घरापर्यंत नळपाण्याची योजना पोचली पाहिजे. यांच्या काँग्रेसच्या काळामध्ये अध्यक्ष महोदय तासन तास, आजही चित्र बदलायचं आहे, बदलेल, पण किलोमीटर नाही किलोमीटर तीन तीन हंडे घेऊन जायला लागत होतं. हे दुःख पुसलं पाहिजे साठ वर्षाचं. म्हणून अध्यक्ष महोदय, यांच्या अहो तुमच्या घरात मुख्यमंत्री होता, तुम्ही पाणी नाही देऊ शकलात, मला काय प्रश्न विचारता? सोलापूरमध्ये तुम्ही तुमचा मुख्यमंत्री होता घरामध्ये, मग मी बोललो तर वाईट वाटेल. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, सोलापूरचे त्यांनी आकडे वाचले, हे नाही झालं, ते नाही झालं, ते नाही झालं. अरे तुम्ही काय केलं?
अध्यक्ष महोदय, तुम्ही केंद्रीय मंत्री, तुम्ही ऊर्जा मंत्री, तुम्ही मुख्यमंत्री, आता जाऊ दे, मला त्याच्यावर बोलायचं नाही, कारण मला त्यांचं आदराचं स्थान आहे. आणि त्यामुळे माता अध्यक्ष महोदय माझ्या त्या एक कोटी माता आहेत की ज्यांना जल नल योजनेमध्ये घरापर्यंत पिण्याचं पाणी पोहोचलं. अध्यक्ष महोदय, या देशामध्ये बत्तीस कोटी अशा आमच्या माता आहेत की ज्यांना जनसुरक्षामध्ये विमा काढून त्यांच्या घरापर्यंत त्या प्रीमियमचे हप्ते न भरता त्या ठिकाणी फायदा मिळतो. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, त्या आमच्या माता आहेत की ज्याच्यासाठी प्रत्येक गावापर्यंत वीज कनेक्शन आणि डिजिटल इंडियाचं नेटवर्क पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, कोणाच्या माता कोणी काढू नये. स्वतःची आई गेल्यानंतर जो मनुष्य तिचं अंत्यक्रिया केल्यानंतर एका तासात पुन्हा रेल्वे आणि अन्य कामामध्ये लागतो, त्याच्या माता काढणं हे आपल्याला शोभनीय आहे का? प्रत्येकाने आपापला विचार करायचा.